नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुपौर्णिमा. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. खूप स्वामी कृपा सगळ्यांवर अखंड राहू दे, हीच महाराजांचरणी प्रार्थना. तर तुमच्याही घरात खूप लगबग असेल, एकदम असं एकदम फास्टमध्ये काम चालू असेल. माझ्याही घरात तसं आहे. तर एरवी साधीसुधीच असते माझ्या घरातली पूजा, पण ह्या वर्षी ना काल काल ठरलं, म्हणजे माझ्या मनात होतं ते, पण सत्यात उतरेल की नाही माहिती नाही, कारण स्वामी छोटा आहे ना, कुठलेही कार्यक्रम करताना पोरांचं फार असतं आणि कोणी सांभाळायला नाही किंवा लक्ष द्यायला नाही आहे. आणि मिस्टरांचं पण ऑफिस आहे, म्हणजे काल ते 10:30 वाजता आले आणि आज पहाटे 5 वाजता गेले, तर ते आता 2:30 2:45ला येतील. सो त्यांची झिरो मदत आहे. तर मग असं आहे की आज आपल्याला छोटासा भंडारा करायचा आहे आपल्या घरात. त्याच्यासाठी मी मसाले भात आणि कुठला शिरा आहे तो, पायनॅपल शिरा, सॉरी, येस, तर मसाले भात आणि पायनॅपल शिरा असं करणार आहे. तर त्याच्यासाठी बेसिक प्रिपरेशन झालं आहे. आणि कावर काय माहिती, मी व्हिडिओ आत्ता शूट करते आहे, उठली मी 5:30लाच. पुरण पण करून झालं आहे, पुरण पण केलं आणि बाकीची पण तयारी सगळं कट करून ठेवलं, तुम्हाला दाखवते पण. पुरण केलं आहे, पण आता जवळजवळ 20-25 लोकांसाठी मसाले भात आणि शिरा बनवायचा आहे. तर हे जजमेंट काही माहिती नाही आहे. तर माझ्या डोक्यात असं आलं की आपण संध्याकाळी नैवेद्य दाखवूया पुरणाचा. मी करून ठेवला आहे, म्हटलं संध्याकाळी दाखवूया, असं कोणी त्याला ते खाणार पण नाही महाराजांना नैवेद्य दाखवल्याशिवाय. तर असं माझ्या एक डोक्यात आहे, बघू आता. पुरण काढून ठेवलं आहे, तुम्हाला दाखवते, करून ठेवलं आहे. सार भात भजी वगैरे काहीच करणार नाही आहे, फक्त संध्याकाळी पुरणाची हे करेल, चपाती करेल आणि दुधाबरोबर नैवेद्य दाखवेल संध्याकाळचा. आत्ता जे काय करणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करते, ठीक आहे. तर चला तुम्ही पण चला माझ्यासोबत आणि कसं कसं काय काय होतं तुमच्यासोबत शेअर करते. इकडे बघा, मी पुरण केलं आहे, फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि थोडंसं ना मला ते जरा पातळ वाटलं म्हणून ते फ्रीजमध्ये ठेवलं. बघा अजून येते त्याच्यातला पातळपणा आहे. मी ह्या सगळ्या तयारी काल रात्रीच करून ठेवली, म्हणजे फक्त कांदा आणि टोमॅटो आत्ता कट केला आणि बटाटे आत्ता कट केले, बाकी वाटाणा त्याच्यामध्ये या श्रावणी शेंगा तुम्हाला दिसत असतील आता त्यामध्ये, आणि वाटाणा आणि तोंडली तेही मी रात्रीच कट करून ठेवलं. आता तांदूळ भिजत घालून ठेवले आहे. आता हे 4 किलोमध्ये होईल, मला काही जजमेंट, मला काहीच माहिती नाही आहे, कधीही मी एवढं केलं नाही आहे, पण ठीक आहे. आता आपण नामस्मरण लावून देऊया आणि पटकन कामाला लागूया. फक्त इतकाच खडा मसाला घेतलेला आहे. नेमकी चक्रफूल आहे होतं पण ते ना त्याचे तुकडे झाले, म्हटलं नको ते.
तर आता हे पातेलं आहे आणि असे दोन पातेले, फक्त एकाच पातेल्यामध्ये मी पूर्ण परतवून घेते आणि मग त्याचे दोन पार्ट करूया. ठीक आहे, चला.
तर इकडे बघा, मी एका पातेल्यामध्ये फोडणी वगैरे दिली, भाजी शिजवून घेतली आणि त्याच्यामध्ये भात टाकला. हे सगळं मिक्स केलं आणि याचे दोन पार्ट केले, कारण प्रमाण खूप होतं आणि माझ्याकडे पातेले छोटे होते. ॲक्च्युली ते पातेले माझे पण नव्हते, मैत्रिणीचे होते. एवढे मोठे पातेले घ्यायची कधी गरजच नाही भासली, पण मग व्यवस्थित झालं दोन प्रमाणात. बघा इथे या दोन्ही पातेल्यामध्ये मी भात तोपर्यंत शिजून घेतला आणि भात होईपर्यंत म्हटलं मग आता आपण महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करूया.
चला, तर आता कुठलाही क्षणाचाही विलंब न करता आपण महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करून घेऊया. खरं तर झालं असं की मसाले भात करायला ठेवला आहे आणि अजून पायनॅपल शिरा बाकी आहे, पण नेमकी ना गॅस रिकामा नाही आहे. म्हटलं मग तोपर्यंत अभिषेक करूया. 9:30 झाले आहे, खरं तर लेट झाला आहे, पण महाराज बिचारे समजून घेतील, तेच समजून घेता खरं तर. चला मी अभिषेक करते, मग तुम्हाला सगळं पूजा वगैरे दाखवते. आणि हे मी काल रात्रीच करून ठेवलं होतं. बेसिक तयारी म्हणजे आज मला माहिती होतं की खूप मला उशीर होणार आहे, तर काल हे एवढं करून ठेवलं आहे. आता सगळं झालं की मग तुम्हाला फायनल दाखवते. आणि बघा इकडे आमचे पराक्रम मंत्री काय चाललंय महाराज.
तर बघा इकडे मी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करते. आधी मूर्ती स्वच्छ धुवून घेतली आणि त्याच्यानंतर ना अभिषेकाला लागले. आता हे सगळं तुमच्यासोबत नाही शेअर करत, कारण बऱ्याच वेळा केलं आहे आणि तुम्हाला पण माहिती आहे. त्याच्यानंतर मूर्तीला अभिषेक केल्यानंतर
तर महाराजांना त्यांच्या जागेवर ठेवलं. नंतर भगव्या रंगाचं वस्त्र महाराजांना आज परिधान केलं. पिवळं माझ्याकडे नव्हतं नवीन, मग हे भगव्या रंगाचं होतं ते घातलं. मग महाराजांना आहे ना अष्टगंध लावला, फेटा घातला. त्याच्या आधी त्यांना हिनात तर लावून झालं. आणि नशीब इतकं चांगलं की 2 दिवस आधीच मी आमच्या फुलवाल्या दादाला सांगितलं होतं की काहीही कर, मला चाफा पाहिजेल आहे. मग आणि तुम्हाला माहिती आहे की अशा वेळेस तर लकीली चाफा पण भेटला छान. महाराजांना हार वगैरे घातला. खरं तर चाफ्याचा हार घालायचा होता, पण चाफा फार कमी भेटला, 5च मला चाफे भेटले. म्हटलं तेवढे तर तेवढे, नाही तर मी चाफ्याचाच हार घालणार होती. त्याच्याबरोबर छोटासा गजरा होता तो महाराजांना घातला. तर इथे बघा छानपैकी महाराज तयार झाले.
तर बघा अशी साधी सोपी छान माझी पूजा करून झाली. मी तुम्हाला जास्त काही ती शेअर नाही केली, कारण ती सगळ्यांना माहिती आहे. मग व्हिडिओ खूप मोठा झाला असता आणि आपल्याला आता बऱ्याच गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या आहे, तर त्या आपण करणार आहे. इथे रांगोळी काढून ठेवली. नेमकी ना कलरची रांगोळी, जे कलरफुल रांगोळी आहे ना कलरच्या, त्या सगळ्या आरोहीने खराब करून टाकल्या. आणि इथे मी आरतीचं ताटसुद्धा तयार करून ठेवलं आहे. आता फक्त आहे ना आपला जो प्रसादाचा शिरा झाला आहे तो तुम्हाला दाखवते आणि मग आपण आरती करू. ठीक आहे. हे बघा प्रसादाचा शिरा, आई शपथ, इथे प्रसादाचा शिरा झाला आहे. मी पूर्ण माझ्या संपूर्ण आयुष्यात एवढ्यांदा एवढा मोठा <laughs> प्रसादाचा शिरा केला. मला माहिती नाही कसा होईल, पण येस महाराजांचा प्रसाद आहे तो, तो लाखात एक होणार आहे, यात काही शंका नाही.
तर आता एखाद्या 2 मिनिटात गॅस बंद करते, म्हणजे तूप असं वरती येईल असं माझ्या आईने मला सांगितलं. बघू आता. त्याच्याबरोबर किचन ओट्यावरचा पसारा प्लीज इग्नोर करा, कारण ते आवरायचं आहे मला, पण मेन काम झालं आहे. इथे मसाले भात झाला आहे आपला, अजूनही त्याला छान अशी वाफ सुटली आहे. आणि हा एक आहे आणि इकडे एक ठेवला आहे मी, कारण कसं ना एका पातेल्यात सगळं बसलं नाही, तर म्हणून मग 2 सेक्शन केले, इकडे एक आहे आणि तिकडे एक आहे. आता महाराजांचा नैवेद्य काढून ठेवते आणि आरती वगैरे आपण करून घेऊ. तरी ते महाराजांना मी नैवेद्य दाखवून घेतला. महाराजांना नैवेद्य अर्पण केला की लगेच सेवेला लागू. आणि खरं तर 11:45 झाले होते मला आणि 12ची आरतीचा मुहूर्त लागला.
तर आता आरतीची वेळ झाली आहे, खरं तर आरतीची वेळ होऊन गेली, पण नेमकी स्वामी झोपला होता म्हणून म्हटलं तो उठल्यावर आरती करू, आणि तो आता उठला आहे, तर आता आपण आरती करून घेऊया.
12 वाजता महाराजांची आरती पण झाली आणि नैवेद्य पण दाखवण्यात आला.
चल स्वामी, मी इथे आरतीची तयारी करते. आता नेमकी ताट खाली आहे, मला दाखवते. हे लावलेलं मगाशी धूप. हो बेटा, नेमकी तो चला, नेमकी तो भिजून गेला. म्हटलं मग आता हा छोटा धूप लावूया आणि आपण आरतीला सुरुवात करूया. तूप वगैरे मी टाकून घेते, कारण आता बाकीचे पण ज्यांना आमंत्रण दिलं आहे ते पण यायला सुरुवात होतील. तर चला आपण आरती करूया महाराजांची.
ओंकारा औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा समप्रभाकरा.
तर सुरुवातीला गणपती बाप्पाची आरती केली, नंतर दत्त महाराजांची केली, स्वामी महाराजांची केली आणि स्वामींच्या मी 3 आरत्या केल्या. एक आपली केंद्रातली आहे, एक पंचप्राण हे आतुर झाले ती केली आणि जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ. तर आरती तुम्ही कितीही करा, आरती म्हणजे काय की महाराजांना आतर्केतेने मारलेली हाक. आणि ह्या तिन्ही आरत्या खूप सुंदर आहे. म्हटलं मग आजचा योग आहे तर आपण करूया. तर इथे माझी आरती वगैरे पण करून झाली पूर्ण. तर हे आणलेले आहे, सो याच्यात पॅक करून देणार आहे. असं मी ते पॅक करते आणि तुम्हाला दाखवते. ह्या पद्धतीने असं पॅक केलं मी की जेणेकरून त्यांनाही इझिली घरी घेऊन जाता येईल. ओ बाळा, आता तुम्ही म्हणाल मग तू घरात का नाही केलं? एक मिनटं. हां, तर खरं सांगू का, झालं असं की काल संध्याकाळी माझं ठरलं होतं की म्हणजे माझी खूप वर्षाची इच्छा होती, पण ती फक्त इच्छाच असते बघा, प्रत्येक गोष्टी आपण सत्यात उतरू असं नाही. पण मागच्या वर्षी ना मला तरी वाटतं हा 1.5 एक महिन्याचा असेल, म्हणजे तेव्हा तर मला काही देवाचं करता पण नव्हतं आलं. I think मी पूजा पण नव्हती केली, कारण अर्थात म्हणजे डिलिव्हरीनंतर तर लगेच काय आपण करू शकत नाही. म्हणून मग ह्या वर्षी ना मी असंच माझ्या मिस्टरांना बोलली की मयूर मला ना असं काहीतरी करायचं आहे. तर ते बोलले ठीक आहे करूया. तर ते तर हो बोलले, पण सगळं करता धरता मीच होती, कारण ते काल रात्री शनिवारी म्हणजे काल रात्री ते ऑफिसवरनं 10:15 10:30ला आले आणि आज पहाटे 5 वाजताच गेले. सो त्यांची झिरो मदत.
आणि हे याचं कुठलंच सामान नाही, सगळं गोळा करायचं, पूर्ण मॅनेजमेंट. कधी एवढं बनवलं नाही, कारण मोस्टली 6-7 जणांचं मी आत्तापर्यंत बनवलं आहे, एवढं कधीच आयडिया नाही आली. पण मग म्हणतो ना की महाराजांची इच्छा असेल आणि तुमची पण जर खरंच इच्छा असेल ना काहीतरी करायची, तर महाराज तुमच्याकडनं नक्की करून घेता. तर ते तसंच झालं. माझी खूप इच्छा होती की मला असं काहीतरी करायचं होतं. मग काल संध्याकाळी 6:30 वाजता मला ज्या मदत करणाऱ्या ताई आहेत त्या बिचारा 7 वाजता त्यांना बोलवलं. त्यांना म्हटलं याच्याकडे लक्ष द्या. मग मी सामान आणलं आणि ठरलं होतं की संध्याकाळी कार्यक्रम करूया, म्हणजे आज संध्याकाळी करायचा होता. पण नेमकी हिचा उद्या पेपर होता आणि संध्याकाळी म्हटलं तर मग लोकं अर्थ थोडेसे लेट येतात आणि सकाळी लवकर उठणं, ती ती पण थकून गेली असते. म्हणून मग ते बोलले, मिस्टर बोलले की माझी एक मैत्रीण बोलली आणि आरोही मिस्टर पण बोलले की काम करू, सकाळीच करू. आता सकाळी करू काहीच तयारी नव्हती, कारण रात्रीच्या भरोशावर होती. परत त्या बिचाऱ्या ताईंना बोलवलं, त्या आल्या आणि अगदी जवळ राहतं माझ्या घराच्या पाठीमागे 5 मिनिटाच्या अंतरावर. नो तर त्या आल्या बिचाऱ्या, मग त्यांनी मदत केली. मग भाज्या वगैरे रात्री कट करून घेतल्या, सकाळी फक्त कांदा टोमॅटो जे तुम्हाला दाखवलं ते कट केलं आणि झालं. आणि शिरा, प्रसादाचा शिरा मी कधीही बनवला नाही आहे, पण मग एक ताई आल्या, त्यांनी मेजरमेंट दिलं, त्यानुसार मी केलं. आणि आरोहीने आता खाल्लं तर ती बोलली मम्मा खूप छान झाला आहे. हां, आणि ती नाचायलाच लागली कारण खूप छान झाला म्हणे. सो ते महाराजांची इच्छा. आणि असं तर 2024ला अशी मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यात, तर 2024ला पहिल्यांदा असं सुरुवात केली आहे. आता ही सुरुवात चालूच राहील. आणि खरं तर डोक्यात काहीतरी वेगळं होतं आणि ते वेगळंसुद्धा लवकरच सत्यात उतरवेल. झालं असं की ॲक्च्युली घरातच मला जेवण वगैरे ठेवायचं होतं, पण स्वामी लहान, तो इतका डॅम्बिस आहे, <laughs> तर मग त्याच्यामुळे असं होतं की मयूर बोलले की बघ तुझ्याकडनं होईल का सगळं. आणि अर्थात तुम्ही जर माझं घर बघत असाल तर माझा हॉल छोटासा आहे, बाकी किचन 2 बेडरूम मोठे आहे, पण हॉल छोटा आहे. मग ते सोफा वगैरे हलवणं, ते बोलले की म्हणजे बायकांना पण तेवढं कम्फर्टेबल वाटलं पाहिजे. मग असं ठरलं की आपण प्रसादाला बोलूया आणि पार्सल देऊया असं आहे. तर बघू आता कसं काय होतं. खरं तर माझी खूप मोठी इच्छा आहे की दरवर्षी माझ्या घरात भंडारा होईल आणि होईल, ती आता सुरुवात झाली आहे. पण एक तरी दिवस असा येईल ना की 100, 200, 300 लोकं माझ्या घरात जेवतील असं एक स्वप्न आहे. आणि टचवूड महाराजांनी तेवढी इच्छा पूर्ण करावी. आज मला जाम भारी वाटतंय, म्हणजे आताशी 50% आपण टप्पा पार पाडला आहे. आता काही नाही, रिलेटिव्ज वगैरे, रिलेटिव्ज म्हणजे फक्त मैत्रिणी आहे, तिच्या स्कूलच्या टीचर्स वगैरे आहे, जवळपासचे लोक आहे 20-25, ते येऊन गेले की मग चांगलं होईल. तर बघू आता कसं काय होतं. तर आता मी सगळं थोडंफार ते भरून ठेवते, म्हणजे एक खट्टी सगळे आले तर मग मलाही त्रास नको. ठीक आहे आरोही, चला.
काय करायचं काय?
अरे पण काय करायचं? Mummy papa, mummy papa, mummy papa.
तुमचे साहेब?
Mummy papa.
आमचे साहेब. आणि नेमके झालं असं की प्रसादाला जे लोक आले ते मला शूट करायला नाही जमलं की सगळ्यांनाच तुम्हाला दाखवायला. आणि मेन म्हणजे माझ्या लक्षात पण नाही राहिलं अरे हा मला काहीतरी शूट करायचा आहे म्हणून. पण छोट्या छोट्या ग्लिम्स आहेत, जे लोक आले त्यांनी आधी अर्थात महाराजांचं दर्शन घेतलं, गप्पा वगैरे झाल्या, स्वामी सेवेचे काही प्रश्न होते त्यांचे ते विचारले, सगळ्या मैत्रिणी आल्या, त्यांनी पण सेवा रुजू केली महाराजांसमोर, थोड्याशा गप्पा मारल्या आणि प्रसाद घेऊन त्या पण गेल्या. तर आता ऑलमोस्ट 5 वाजले आहे आणि बऱ्यापैकी सगळे येऊन गेले आणि अजून म्हणतो ना आपण की थोडेसे लोकं बाकी आहे. आणि मी 2 पातेल्यांमध्ये भात केला, तो तुम्हाला सांगितलं, तुम्हाला दाखवलं. तर तो एक जो पातेल्यातला भात आहे तर तो संध्याकाळी आरोहीचे पप्पा गंगेवर जाऊन ते वाटणार आहे. आणि एका पातेल्यातला भात तो आपल्या लोकांसाठी केला होता, असा होता तो, म्हणजे तो पण एक अन्नदानाचाच भाग होता. तर आता 5 वाजले आहे, आताशी आवरलं माझं आणि आता मी स्वामीचरित्र सारामृत वाचून घेते. स्वामी झोपलाय तर म्हणजे पटकन मग संध्याकाळी उठून मला केंद्रात जायचं, अजून गुरुपद घेतलेलं नाही आहे मी, केंद्रात जायचं आहे. मग केंद्रात गेल्यावर बघू आता पुढचं काय कसं आहे. ठीक आहे, चला मी आता पहिले वाचून घेते आणि मग आपण भेटू. तर मी गुरुपद घेतलं, आत्ताच घरात गुरुपद घेतलं आणि केंद्रात गेली होती. केंद्रात गुरुपद घेतलं पण मार्गदर्शन चालू होतं आणि स्वामी घरात होता, त्याचे पप्पा होते आणि म्हटलं तिथे खूप उशीर झाला असता, तर मला अजून एक महत्त्वाचं काम करायचं आहे, तर ते मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवते काय आहे ते, तुम्हाला माहिती आहे.
कोणीतरी आलं ना म्हणून तो असा ओरडतोय. तर छानपैकी गुरुपद घेतलं, सेवा पण झाली, व्हेरी गुड. हा हे बघ, दाखव इकडे आरोही. तर तिच्या पप्पांनी हे आणले आहे. आता हे मला पॅक करायचं. किती सुंदर, माझ्यापेक्षा चांगलं आणलं. हे अशी बाहेरची कामं माणसं चांगली करतात. आता हे मी छान पॅक करणार आणि गावात गंगेवर जे लोक आहेत त्यांच्यासाठी ते आपल्याला आपण पॅक करून त्यांना देणार आहोत. तर चला ते करूया. आता स्वामी ना, आता स्वामी रांगायला लागला, तो हंबा करायला लागला. हंबा करायला म्हणजे आमच्याकडे याला हंबा करणं म्हणतात. काय करतोय, काय करतोय? अये थांबा, मला दाखवते. महाराज स्वामी नको, असं नाही करायचं, नाही करायचं असं. चल ये इकडे. पण याने खूप म्हणजे त्रास पण दिला आणि थोडासा सपोर्ट पण केला. आजचं जे काही काम होतं, आजची जी काही सेवा होती ती महाराजांनी करून घेतली. माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग होतं, कारण सगळं एकटीला करायचं होतं आणि हे पहिल्यांदा होतं. असं नाही की एकटीचं आपण सगळंच मॅनेज करतो, पण हे पहिल्यांदा होतं. कुठलं जजमेंट मॅनेजमेंट काहीच नव्हतं, पण महाराजांच्या मनात काहीतरी वेगळंच होतं आणि त्यांनी माझ्या अपेक्षापेक्षा पण खूप छान सेवा माझ्याकडनं करून घेतली, याचा आनंद आहे. आणि एक सांगू का मनातलं की एक दिवस असा येईल ना की माझा तुम्ही सगळा भक्त परिवार एक दिवस माझ्याकडनं म्हणतो ना की आपला स्वामी भंडारा असेल आणि तेव्हा तुम्ही सगळ्यांनी यावं अशी माझी इच्छा आहे. एक ती बकेट लिस्टमधली तेवढी इच्छा आहे, महाराजांनी ती पण पूर्ण करावी. असो चला आता मी ते पॅक करते आणि मग आपण भेटूया.
तर बघा इथे या पद्धतीने असा तो पॅक केला आणि म्हटलं आता हा असा पॅक केला की याच्यावर आपल्याला झाकण लावायचे आहे आणि मग आपल्याला ते डिस्ट्रीब्यूट करायचे आहे. खरं तर आम्हालाच जायचं होतं, पण काही कारणांमुळे शक्य झालं नाही. तर मग आरोहीचे पप्पा बोलले मी जातो म्हणून.
तर मग अशी मी तुमच्यासोबत क्लिप्स शेअर केल्या आणि आता वाजले 11:30. त्याच्यानंतर आम्हाला गावात जायचं होतं, पण मी नाही गेली, आरोहीचे पप्पाच गेले फक्त, कारण भाऊ येणार होता. मग भाऊ आला, मग गप्पा वगैरे आणि बाकीचे पण कामं बाकी होते. जो काही भांडे वगैरे रिकामे करायचे होते, जेवण स्वयंपाक बनवायचा होता, तर सगळं ते आवरलं. फायनली आजचा दिवस गेला, आजचा दिवस माझा सुखरूप पार पडला आणि त्याच्याबरोबर महाराजांनी खूप काही चांगल्या सेवा करून घेतल्या माझ्याकडनं. आणि ह्या व्हिडिओतून फक्त हे दाखवायचं आहे, म्हणजे असं अजिबात शो ऑफ वगैरे करायचं नाही की बाबा मी दान धर्म करते की काय. आपण अर्थात ज्या काही गोष्टी दान करत असतो ते आपण कोणाला शेअर नाही करावे, म्हणजे असं सांगायला नाही पाहिजे. पण मला एक सांगायचं आहे की आपल्याकडे जर थोडंसं आहे तर त्याच्यातला थोडासाही वाटा आपण दानधर्माला लावावा. आणि गुरूंप्रती किंवा म्हणजे सगळ्यात श्रेष्ठ दान असतं ते अन्नदान असतं. तर आयुष्यात कधी पण असा चान्स आला तर दान करायला विसरू नका. तुम्ही जेव्हा दान करता तेव्हा तुमचा कितीतरी दोषातून तुम्ही मुक्त होता. म्हणजे मग सगळ्यात मोठे पितृदोष असो, गुरुदोष असो, कुठलेही तुम्हाला ग्रहदोष असो, तर तुम्हाला त्याच्यातून सुटका मिळते असं म्हटलं जातं. सो सो तुम्ही म्हणजे असा व्हिडिओतून की मी खूप काही ग्रेट आहे, मी खूप काही केलं नाही. मला माहिती आहे की माझ्यापेक्षाही अशा काही महिला ज्या प्रचंड काम करतात. मी तरी म्हणजे मला कधी सवय नाही आहे. अशा खूप महिला आहेत ज्या रोज इतक्या जॉईंट फॅमिलीमध्ये जो रोज एवढ्यांचं स्वयंपाक करता. सो मी काही खूप मोठं काही केलं नाही आहे, फक्त ह्या पद्धतीने मी साजरी केले. याच्यानंतर अजून काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करेन. एवढंच होतं. तर चला आता व्हिडिओ इथे थांबवते.
वापस लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.